हा, रामकृष्ण हरी. बघा, ही बारकी बहीण मोठी आहे, बहिणीच्या पाया पडते. देवा विठ्ठला, रामकृष्ण हरी. मिठी मार, गळा भेट, गळा भेट,
आणि तिला
हे गळा भेट, थरल्याला गळा भेट. हा, गळा भेट. मजा वाटे त्याची आणि कडानं सोडावे.
आलिंगन घ्या. करण काय?
वा वा वा. आता पुढच्या वेळेस बघू, लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढू आपण. हा,
हा, ठेवायचं.
चालतंय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
आहेत का सगळे?
या आमच्या आ, वहिनींची आई आहेत, राजश्री वहिनींची आई. खूप छान. बोला रामकृष्ण हरी.
आहे का बरोबर?
हाय, सगळं चांगलं आहे देवा. वा वा वा.
काय नाव भान टाकलं ना?
यशोदा कोंडीबा बामणे. वा, रूम नंबर आठशे चौदा. रामकृष्ण हरी. चल आहे. हा, आता आपली भेट साधारण दोन चार महिने, चार महिन्याच्या आतच पुन्हा एकदा पनवेल, पण तेव्हा बा- मात्र बारीक झाली पाहिजे, हालचाल झाली पाहिजे.
केवढा पेशीस आहे बघ चंद्रकांत.